नमस्कार मित्रांनो, आज आपण human metapneumovirus HMPV या विषाणूबद्दल माहिती घेणार आहोत. हा विषाणू सध्या चर्चेत आहे आणि त्याबद्दल जागरूकता वाढवणे आवश्यक आहे. HMPV म्हणजे काय? human metapneumovirus HMPV हा श्वसनमार्ग पसरवणारा विषाणू आहे, ज्यामुळे सर्दीपासून ते निमोनियापर्यंत विविध आजार होऊ शकतात. 2001 साली नेदरलँडमध्ये या विषाणूची प्रथम ओळख झाली. लक्षणे. HMPV संसर्गाची लक्षणे सौम्य ते गंभीर असू शकतात. सर्दी आणि नाक वाहणे, शिंका आणि खोकला, घसा खवखवणे, ताप, श्वास घेण्यास त्रास. काही प्रकरणामध्ये, विशेषतः लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि कमजोर रोगप्रतिकारशक्ती असलेल्या लोकांमध्ये निमोनिया किंवा ब्रॉन्कायटिससारखे गंभीर आजार होऊ शकतात. संसर्ग कसा पसरतो? HMPV संसर्गित व्यक्तीच्या संपर्कातून खोकला किंवा शिंकताना निघणाऱ्या थेंबाद्वारे तसेच दूषित पृष्ठभागाच्या स्पर्शाने पसरतो. सामान्यतः विषाणू थंड हंगामात अधिक सक्रिय असतो. उपचार आणि प्रतिबंध. सध्या HMPVसाठी कोणतीही लस किंवा विशिष्ट औषध उपलब्ध नाही. सौम्य लक्षणासाठी विश्रांती, पुरेसे द्रवपान आणि ताप किंवा वेदनासाठी ओव्हर the counter औषधे उपयुक्त ठरू शकतात. गंभीर प्रकरणामध्ये रुग्णालयात दाखल करणे आणि ऑक्सिजन थेरपीची आवश्यकता भासू शकते. प्रतिबंधात्मक उपाय. हात स्वच्छ धुणे. साबण आणि पाण्याने हात वारंवार स्वच्छ धुवावेत. मास्क वापरणे, विशेषतः गर्दीच्या ठिकाणी मास्क घालावा. सामाजिक अंतर राखणे. आजारी व्यक्तीशी जवळचा संपर्क टाळावा. स्पर्श केलेल्या पृष्ठभागाची स्वच्छता, नियमितपणे स्वच्छता राखावी. निष्कर्ष. HMPV हा नवीन विषाणू नसला तरी सध्याच्या परिस्थितीत त्याबद्दल जागरूक राहणे आवश्यक आहे. सामान्य स्वच्छता आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना करून आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबियाचे संरक्षण करू शकतो. अधिक माहितीसाठी आणि ताज्या अपडेटसाठी कृपया अधिकृत आरोग्य संस्थेच्या सूचनांचे पालन करा. तर मित्रांनो, आपली आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.